नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची आयोजित आणि माननीय आदिनाथ सातपुते सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेमध्ये पण पाचव्या राज्यस्तरीय या स्पर्धेमध्ये मी पाचव्या म्हणजे खुल्या गटातनं मंजुषा देशपांडे भाग घेत आहे. या स्पर्धेसाठी मी भगवद्गीतेच्या पंधराव्या अध्यायातल्या पहिल्या पहिले दोन श्लोक निवडलेले आहेत. ॐ श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अथ पंचदशोऽध्यायः. श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. दुसरा श्लोक आहे. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके. पहिल्या श्लोकाचा अर्थ असा आहे, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हा जो संसाररूपी वृक्ष आहे तर याची जी मुळं आहेत ती वरती आहेत आणि त्याच्या शाखा ज्या आहेत त्या त्या खाली आहेत. त्यांनी या संसाराला अश्वत्थाची उपमा दिलेली आहे. म्हणजे अश्वत्थ कसं आहे की हा संसार रूपी अश्वत्थ जो आहे तो उद्यासुद्धा न टिकणारा असा आहे. म्हणजे हा नेहमी बदलत असतो, बदल बदलणारा असा आहे, पण तो अव्यय आहे, म्हणजे न म्हणजे व्यय न पावणारा आहे, म्हणजे अव्यय आहे तो. आणि जसं उदाहरण द्यायचं झालं तर नदीचा प्रवाह जसा आपल्याला दिसतो की सत सतत चालू असतो, पण आपण जर विचार केला तर एका ठिकाणी किंवा एका क्षणाला जे जलबिंदू असतात ते थोडे थोड्या वेळाने ते पुढे पुढे जात राहतात, पण त्याच्या जागी दुसरे जलबिंदू त्याची जागा घेतात. पण आपल्याला असं दिसतं की हे याच्यात पाण्यामध्ये सातत्य आहे, प्रवाह हा सुरू आहे असं आपल्याला दिसतं. तसंच माणसं जन्मतात, काही काळ जगतात आणि नंतर मरण पावतात, नवीन माणसं जन्माला येतात आणि ही सृष्टी चालू राहते.
हे जग चालू राहतं. तर ह्या जगरूपी हा जो वृक्ष आहे तो अव्यय आहे आणि हे वेद जे आहेत ही या वृक्षाची पानं आहेत, हे त्याचं वैभव आहे. ही पानंसुद्धा काही काळानंतर जुनी होतात, त्याच्या जागी नवीन पानं येतात. तसं हा वृक्ष, विश्वरूपी वृक्ष हा अव्यय आहे आणि तो कल्प सा सापेक्ष आहे. हे जो जाणतो त्याला वेदवेत्ता म्हटलेलं आहे. आता दुसऱ्या श्लोकाचा अर्थ असा आहे, या वृक्षाच्या सत्व रज तम या गुणांनी वाढलेल्या आणि शब्दस्पर्शादी विषयांच्या पालवीने भरलेल्या शाखा आहेत, त्या खाली आणि वरती पसरलेल्या आहेत आणि त्याची कर्मविपाकरूपी मुळं ही खाली मनुष्यलोकात सर्वत्र पसरलेली आहेत. सत्व तम सत्वगुण, तमगुण आणि रजगुण रजगुणाच्या मातीत आणि खतावर पोसणारी पोसणाऱ्या आणि वाढणाऱ्या या संसाररूपी वृक्षाला चहूबाजूने मोह आसक्तीच्या फांद्या आणि पानं फुटतात. मनुष्यलोकात या सर्वत्र याच्या मुळ्या पसरतात, ज्या कर्मामुळे प्रत्येक व्यक्तीला मोह, आसक्ती आणि विषयात गुंतवून टाकतात. याचं पोषण जे घडतं ते ह्या ती तीन गुणांच्या पाण्यामुळे. हा एवढा मोठा पसारा आहे या वृक्षाचा, तेवढाच तितकाच व्याप आणि संताप पण आहे. जर तुम्ही सकाम कर्म करत राहिलात तर हा संसार रूपी वृक्ष जो आहे तो बहरत राहणार. तर याच्यासाठी आपण ध्यानाची सवय लावून ठेवली, चांगलं श्रव श्रवण केलं, वाचन केलं, चिंतन केलं, मनन केलं, तर असंग शस्त्र हाती घेतलं तर हा त्रिगुणांनी पोचलेला हा जो वृक्ष आहे तो हा छेदू शकतो आपण. सरांचे खूप धन्यवाद आणि आभार. आपण ही अशी स्पर्धा आयोजित केल्यामुळे आम्ही संस्कृत श्लोकांचा थोडा अभ्यास केला, चार पुस्तकं हाताळली आणि आमच्या वाचनामध्ये, अभ्यासामध्ये भर पडली. धन्यवाद.